वसुलीसाठी खाजगी कारने वाहनांची पाठलाग करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाई होणार, पोलिसांची माहिती. खामगाव नागपूर मुंबई राष्ट्रीय महामार्गावर एक पोलीस अधिकारी पैशांसाठी आपल्या खाजगी कारने पाठलाग करून वाहनधारकांना विनाकारण अडवून कारवाईचा धाक दाखवून पैशाची मागणी करत असल्याचा एक व्हिडिओ समोर आला होता. दरम्यान या व्हिडिओची जिल्हा पोलीस अधीक्षकांनी गंभीरतेने दखल घेत सदर कर्मचाऱ्याला खामगाव येथील कंट्रोल रूममध्ये अटॅच करण्याचे आदेश दिलेत. खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले ASI Subhash Shirde असं या पोलीस अधिकाऱ्याचं नाव असून ते राष्ट्रीय महामार्गावर वाहनांचा पाठलाग करून त्यांना अडवून पैशासाठी त्रास दिला जात असल्याच्या तक्रारी वाढत होत्या. दरम्यान एका ट्रक चालकाने सदर पोलीस अधिकाऱ्याचा पाठलाग करत असताना व्हिडिओ तयार करून व्हायरल केला. या व्हिडिओमध्ये सदर पोलिसाचा ट्रक चालक हा शिवीगाळ करत असल्याचंही दिसून येत आहे. दरम्यान या व्हायरल व्हिडिओची दखल घेत जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी ASI Subhash Shirde यांना तात्काळ खामगाव येथील कंट्रोल रूमला अटॅच करण्याच्या सूचना खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार केशव वाघ यांना दिल्या. त्यावरून वाघ यांनी सदर कर्मचाऱ्याला काल रविवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास खामगाव कंट्रोल रूमला संलग्न करण्याचे आदेश काढले.
कर्मचाऱ्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. सोशल मीडियावर बातमीसुद्धा आलेल्या माध्यमातून काय कारवाई करण्यात आली?
सदरचा व्हिडिओ माननीय SP साहेबांकडून माझ्याकडे प्राप्त झालेला आहे. त्याच्यामध्ये आमच्याकडील खामगाव ग्रामीणचे कर्मचारी दिसत आहेत. त्यांच्या छातीला कुठलीही नेमप्लेट नसतानाचा व्हिडिओ आहे. सदरच्या ह्याच्यामध्ये नक्की सत्यता काय आहे हे तपासण्यासाठी मी स्वतः त्याच्यात चौकशी करीत आहोत. त्याच्यामध्ये जर गंभीरपूर्वक काही आढळलं तर कायदेशीर कारवाई आम्ही निश्चितपणाने करू. निश्चित फॅक्ट त्याच्यानंतरच कळेल.